निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आदित्य ठाकरे यांनी अनुदार उद्गार काढले असं म्हणत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाणे शहरामध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. ठाण्यातील टेंभी नाका येथील आनंद आश्रम येथे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात युवा सेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस आदित्य ठाकरे यांच्या फोटोला चपलेने मारण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये युवा सेनेचे राहुल लोंढे, नितीन लांडगे, ऋषिकेश माने, यज्ञेश भोईर, जितेश गुप्ता, विराज निकम आदी सहभागी झाले होते.
काल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या एका प्रतिक्रियेवर आदित्य ठाकरे यांचं तोल ढासळलेला आहे आणि त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर टीका केलेली आहे. मला खऱ्या अर्थाने हे सांगायचं आहे की सत्ता गेल्यानंतर त्यांचं मानसिक संतुलन हे पूर्णपणे ढासळून गेलेलं आहे. तुम्ही बघतायत की त्यांनी नीच ह्या शब्दाचा प्रयोग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना उद्देशून केला. मला आदित्य ठाकरेंना एकच प्रश्न विचारायचा की खऱ्या अर्थाने नीच कोण? आज कोरोना काळामध्ये जेव्हा खऱ्या अर्थाने जनतेला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही PPE किटचा भ्रष्टाचार, बॉडी बॅगचा भ्रष्टाचार तुमचे सगळे फ्रेंड सर्कल करत होते, तुमचे मित्रमंडळी करत होती, ते खऱ्या अर्थाने नीच आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे म्हणजे मेन तुम्ही स्वतः नीच आहात. त्यामुळे युवा सेनेच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर इथे एक आंदोलन छेडलेलं आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.